मंडळी, बलिप्रतिपदा म्हणजे दिवाळीचा चौथा दिवस. आज आपण बलिप्रतिपदेची गोष्ट जाणून घेणार आहोत. ही कथा दानशूर राजा बळी आणि भगवान विष्णूंच्या वामन अवताराशी जोडलेली आहे. दिवाळीतील हा एक महत्त्वाचा दिवस आहे, ज्याला दिवाळी पाडवा असेही म्हणतात. मित्रांनो, बळीराजा हा असुरांचा राजा होता. तो भक्त प्रल्हादाचा नातू आणि विरोचनाचा पुत्र होता. राक्षस कुळात जन्म घेऊनही तो अत्यंत चारित्र्यवान, विनयशील, प्रजाहितदक्ष आणि दानशूर म्हणून ओळखला जात होता. आपल्या वाढत्या सामर्थ्याच्या बळावर बळीराजाने स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ अशा तिन्ही लोकांवर आपले वर्चस्व प्रस्थापित केले होते, ज्यामुळे देवतांमध्ये भीतीचे वातावरण होते. भयभीत झालेल्या देवतांनी भगवान विष्णूकडे मदत मागितली. तेव्हा विष्णूंनी वामन अर्थात बटू या रूपात अवतार घेतला. इकडे बळीराजाने एका यज्ञाचे आयोजन केले होते, ज्यामध्ये तो सर्वांना दान देत होता. बटू वेशातील विष्णुदेव बळीराजासमोर उभे राहिले आणि त्यांनी राजाकडे दान मागितले. दानशूर बळीराजाने बटूला हवे ते मागण्यास सांगितले. तेव्हा वामनाने केवळ तीन पावले भूमीची मागणी केली. बळीराजाचे गुरु शुक्राचार्यांनी वामन हे सामान्य बटू नसून प्रत्यक्ष विष्णू आहेत हे ओळखले आणि बळीला दान देण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला. परंतु बळीराजाने एकदा दिलेले वचन मोडण्यास नकार दिला आणि दान देण्याची तयारी दर्शवली. बळीराजाने दान देण्याचे वचन देताच बटू वेशातील वामनाने अर्थात विष्णुदेवाने आपले विराट रूप धारण केले आणि पहिल्या पावलात त्यांनी संपूर्ण पृथ्वी व्यापली, दुसऱ्या पावलात त्यांनी स्वर्ग लोक व्यापला. आता तिसरे पाऊल ठेवण्यासाठी कोणतीही जागा शिल्लक राहिली नाही. तेव्हा वामनाने बळीराजाला विचारले, आता तिसरे पाऊल कुठे ठेवू? आपले वचन पूर्ण करण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या बळीराजाने आपले मस्तक पुढे केले आणि वामनाला सांगितले आणि वामनाच्या डोक्यावर तिसरे पाऊल ठेवा. बळीराजाच्या या सत्वशीलतेवर आणि दानशूरतेवर भगवान विष्णू अत्यंत प्रसन्न झाले. त्यांनी बळीराजाच्या डोक्यावर आपले तिसरे पाऊल ठेवून त्याला पाताळ लोकाचे राज्य बहाल केले. बळीराजाच्या दानशूरतेमुळे आणि वचनपूर्तीमुळे प्रसन्न झालेल्या भगवान विष्णूंनी त्याला वरदान दिले की कार्तिक शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच दिवाळीच्या चौथ्या दिवशी लोक तुझी पूजा करतील आणि तू वर्षातून एकदा आपल्या प्रजेला भेटण्यासाठी पृथ्वीवर येऊ शकशील. आणि हाच दिवस बलिप्रतिपदा किंवा दिवाळी पाडवा म्हणून साजरा केला जातो. या दिवशी इडा पिडा टळो आणि बळीचे राज्य येवो अशी प्रार्थना केली जाते, कारण बळीच्या राज्यात प्रजा सुखी आणि समाधानी होती अशी श्रद्धा आहे. मित्रांनो, आपणास दीपावली आणि बलिप्रतिपदेच्या मनापासून शुभेच्छा.